हे बघ, त्याला सोलला.
मला वायसा देणं ते एकटाच खाशील.
नाही देतो ना, थांब जरा इथे मला. हम्म.
एवढं नको.
हम्म, हम्म. खा.
हां.
खा.
अर्धा खातो धर. हम्म. पचपचीत, त्याला चव नसते. आणि हलवंडा, हा हलवंडा.
चांग शरीराला चांगला असतो.
हम्म. गौरीच्या टायमाला, गणपतीच्या टायमाला तो आणाय जातो बहिणीला.
हम्म. हम्म.
हलवंडा भाव आहे बहिणीचा तो.
हे हे गावठी मा- गावातले लोक ही माहिती सांगतात आणि ती जुन्या माणसांची पद्धती खरी असते.
हम्म. हे माझं अं, हालोंडा म्हणतो तर गौरीच्या टायमाला आपण जरी खाल्ला ना तरी भेटणार नाही.
हम्म.
तो बहिणीला आणायला जातो आणि ग- गौरी गणपती येऊन गेलीत ना त्याच्यानंतर मग तो भेटतो आपल्याला.
हम्म. आणि तेव्हा खाल्ला की भेटतो, गोड लागतो, गोड लागतो.
भेटतो, हं, गोड लागतो.
आणि ह्या काय आकूर शेंडवल, शेंडवल आता गोळा केले आम्ही.
हं. हं. हे शेंडोल रानातली भाजी लय भारी लागते ही.
हम्म, आता आम्ही चाललो घरी. अहो रानटी माणसं आम्ही. खरंच माझ्या सह्याद्रीच्या पाऊलखुणा या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही गेलात ना तर ह्या सगळी माहिती मिळेल. लाईक करा, शेअर करा नक्की. खरंच आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि टन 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 घंटी वाजवायला कधीही विसरू नका.